नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. लोकसभेच्या जागा वाटपाचा प्रश्न मिटून रविवारी यादी जाहीर होण्याची शक्यता, नामदार हसन मुश्रीफ यांची माहिती. तर मोदी सरकारच्या दहा वर्षातील कामगिरीवर जनता समाधानी, जनसुराज्य शक्ती पक्ष भाजपबरोबर आमदार विनय कोरे यांची भूमिका. शेतातील उसाचा पाला पेटवताना पासष्ट वर्षाच्या गुंडोपंत पाटील या शेतकऱ्याचा होरपळून मृत्यू. करवीर तालुक्यातील साबळेवाडी इथली दुर्घटना. एकतीस मार्च नंतरही कांदा निर्यात बंदी लागू ठेवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. राज्यात झिंगाट होणाऱ्यांची संख्या वाढली. मद्यविक्रीतून राज्याला मिळाला तब्बल एकवीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांचा महसूल. आणि साखर कामगाराची मुलगी बनली तहसीलदार. तहसीलदारपदी निवड होणारी खुपिरे गावातील पहिली मुलगी म्हणून रेश्मा निकमची भरारी.